नमस्कार. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्यांच्या साथीनं, मदतीनं आज आपण आपल्या dsd मराठीचा पाच लाखाचा टप्पा पूर्ण करतो आहोत. आपले पाच लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच आपण दहा लाख सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण करणार आहोत. आणि त्याच्यासाठी जेवढी काय मेहनत घेता येईल तेवढी मी आमची टीम जी आहे ती घेणार आहे. पण तुम्ही आत्तापर्यंत जी साथ दिली तीच साथ अशीच कायम राहो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. आज आपण जी मर्डरची घटना बघणार आहोत त्याच्यामध्ये खुनी आणि मयत यांच्यामध्ये कोणतंही भांडण झालेलं नव्हतं किंवा अगोदर यांच्यामध्ये कोणताही वाद नव्हता किंवा आता हे अशा पद्धतीच्या घटना का होतात तर बाबा काहीतरी पैशाचा विषय असेल पण यांच्यामध्ये पैशाचा वाद नव्हता, त्यानंतर काहीतरी जमिनीचा विषय असेल यांच्यामध्ये जमिनीचा वाद नव्हता, बरं अनैतिक संबंधाचा विषय असेल तसंसुद्धा नव्हतं. आणि साधारणपणे हत्या किंवा हिंसक घटना या या कारणानं होतात. पण आजची घटना मात्र वेगळ्या आणि विचित्र कारणासाठी झालेली होती, ज्यावरती आपला विश्वास बसणार नाही अशा पद्धतीची डोकं चक्रावून टाकणारी ही घटना घडली आहे आपल्या kolhapur जिल्ह्यामध्ये. kolhapur जिल्हा आहे, त्या ठिकाणचा karavir taluka आहे, त्या ठिकाणचं हनुमंतवाडी नावाचं गाव आहे, विभाग आहे. आता या गावामध्ये, या भागामध्ये बंडोपंत बापूसो तिबिले नावाचे त्रेसष्ट वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांची तीन मुलं म्हणजे त्यांच्या तीन मुली आहेत, एक मुलगा आहे, नातवंड वगैरे अशा पद्धतीनं यांचा हा चांगला परिवार आहे. आता याच भागामध्ये, याच परिसरामध्ये बळवंत महादेव झांजगे यांचं वय आहे साधारण पन्नास वर्षाचं आणि सागर सदाशिव झांजगे यांचं वय साधारण पस्तीस वर्षाचं आहे. तर यांचं बळवंत झांजगे किंवा सागर झांजगे यांचंसुद्धा परिवार आहे, संसार आहे, घरदार आहे, नातेवाईक आहेत अशा पद्धतीनं. आणि हे सगळे लोक त्यांचा काही व्यवसाय चाललेला आहे, काम चाललेलं आहे. आता याच्यामध्ये तिबिले आणि झांजगे हे जे परिवार आहेत त्या परिवारामध्ये आता एकाच गावामध्ये आहेत, जवळजवळ राहणारे आहेत, मैत्रीपूर्ण संबंध आहेत, सगळं काही सुरळीत आहे, सगळं काही चांगलं आहे, एकमेकांशी कोणताही वाद नाही, कोणतंही भांडण नाही आहे, विवाद वगैरे नाही आहे. पण तरीसुद्धा बळवंत आणि सागर या दोघांनी बंडोपंत यांची हत्या केलेली होती. आता हे सगळं का झालेलं होतं, हे दोघं खुनी का बनलेले होते आणि असं काय घडलं होतं की ज्यामुळे हे पार मर्डर करण्यापर्यंत पोहोचले होते, तर त्याचं विचित्र कारण आहे, एक वेगळ्या पद्धतीची ही घटना आहे. आता काही दिवसापासून I P एलचा सीझन सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये त्या मॅच वगैरे खेळल्या जातात. आता क्रिकेट हा आपल्या देशाचा भावनिक खेळ आहे आणि करोडो लोक अशा पद्धतीचा हा खेळ पाहतात, तहान भूक विसरून पाहतात आणि जगभरातले अरबो खरबो लोक हे क्रिकेटचे फॅन आहेत, क्रिकेटचे चाहते आहेत. आता त्याच्यामध्येच ते I P L आलं. आता त्या I P एलमुळे अनेक जणांची स्वतःची एक भारतामधलीच एक आवडीची टीम तयार झाली, त्याच्यामधला त्यांच्या आवडीचा एखादा प्लेयर तयार झाला. आता हे सगळं ज्याच्या त्याच्या आवडी म्हणजे आवड आपली आपली अशा पद्धतीनं ते चालू झालेलं आहे. आता हनुमंतवाडी भागामध्ये राहणारे बंडोपंत, बळवंत, सागर हे जी मंडळी आहेत ती मंडळीसुद्धा क्रिकेटचे फॅन होते, क्रिकेटचे शौकीन होते आणि क्रिकेट त्यांचा जीव की प्राण होता आणि बऱ्याच जणांचा तो जीव की प्राण आहे. आणि अनेकदा मग एकत्र मॅच बघणं आणि सोबत आनंद साजरा करणं वगैरे अशा गोष्टी नेहमी होतात. म्हणजे ज्यांना ज्यांना क्रिकेट आवडतं ते सगळी मंडळी एकत्र बघून किंवा तो आनंद साजरा करतात वगैरे, किंवा एखादा आपल्या आपली आवडती व्यक्ती जिंकली किंवा आवडता मॅच जिंकली किंवा आवडतं टीम जिंकली की नंतर मग ते फटाके वगैरे वाजवणं हे ते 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 म्हणजे काही लोकं दिवाळीला फटाके वाजवत नाही पण अशा वेळेस फटाके वाजवतात आणि हरले की मग निराश होतात वगैरे, रडतात. काही जणांनी स्वतःचा टी व्ही फोडून घेतलेला आहे, काहींनी स्वतःला फोडून घेतलेलं आहे. अशा पद्धतीच्या घटना होतात. म्हणजे असे फॅन या भारतामध्ये तरी आहेत. तारीख आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस, संध्याकाळची वेळ आहे. आता या दिवशी मुंबई इंडियन्स याच्या विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या दोघांचा सामना होता, या दोन टीमचा सामना होता. आता सामना सुरू झाला. आता यावेळेस बळवंत आणि सागर हे दोघं गावातले लोक जे आहेत ते त्याच गावामध्ये राहणारे एक सज्जन आहे, त्यांचं नाव आहे शिवाजी गायकवाड, तर यांच्या घरी गेले होते आणि सगळेजण I P एलचा सामना जो आहे ते बघत होते. आता बळवंत आणि सागर दोघेही मुंबई इंडियन्सचे चाहते होते. आता सामना रंगात आला होता, अटीतटीचा सामना सुरू झालेला होता. आता हैदराबादनं धावांचा डोंगर उभा केलेला होता आणि चांगलाच घाम फोडलेला होता आणि त्यामुळे धावांचा पाठलाग करताना मुंबई इंडियन्सची दमछाक व्हायला लागलेली होती. आता पहिल्यांदा फलंदाजी हैदराबादनं स्वीकारली आणि दोनशे सत्याहत्तर धावा केलेल्या होत्या. आता हे लक्ष मुंबईला पेलवणार का यावरून सगळ्यांना औत्सुक्य होतं. आता रोहित शर्मा खेळत होता. आता सगळीकडे म्हणजे सगळ्या टीमची जबाबदारी जी आहे ती रोहित शर्मावरती आली होती आणि त्याने जर काम चांगली कामगिरी केली आणि त्याने जर चांगल्या धावा केल्या तर ते क्रिकेट जो आहे म्हणजे ते जे डाव आहे तो खेळ आहे तो ते जिंकणार होते. आता हे जे बळवंत आणि सागर जे आहेत त्यांना वाटत होतं की रोहित शर्मानं चांगली खेळी करावी आणि चांगल्या धाव्या कराव्यात आणि चांगलं जिंकावं. आता यावेळेस त्या ठिकाणी बंडोपंत तिबिले त्या ठिकाणी आलेले होते. आता हे बंडोपंत जे आहेत त्यांना चेन्नई सुपर किंग्ज जे आहेत ते आवडत होतं किंवा त्याचे ते चाहते होते. आता त्याच्यामुळे ते सुद्धा तिथं सामना बघायला थांबलेले होते. आता उत्सुकतेपोटी मग सागर, बळवंत आणि हे अशा पद्धतीनं ते सगळे सामना तिथं बघतायत. सामना चालू झालेला आहे, सामना रंगलेला आहे आणि तेवढ्यात मुंबई इंडियन्सचे रोहित शर्मा आऊट झालेले आहेत. आता रोहित शर्मा आऊट झाला याच्यामुळे बंडोपंत यांना आनंद झाला आहे आणि आता मुंबई कशी काय जिंकणार असं ते म्हणायला लागले होते. आता बळवंत आणि सागर हे बंडोपंत तिंबिले यांचा जो जल्लोष आहे किंवा आनंद आहे ते बघून हे रागवलेले आहेत आणि यांचा राग अनावर झाला आहे. सामना पाहता पाहता यांच्यामध्ये वाद सुरू झाला.
म्हणजे सामना तिकडं चालू आहे, म्हणजे ल-, क्रिकेट तिकडं चालू आहे आणि इथं यांच्यामध्येच वाद झाला की तू आनंद का साजरा करतो. आता हा जो वाद झाला त्या वादाचं रूपांतर भांडणामध्ये झालं आणि भांडणाचं रूपांतर थेट मारामारीमध्ये सुरू झालेलं होतं. आता बंडोपंत यांचा जल्लोष साजरा करणं हे आरोपींच्या जिव्हारी लागलं आणि बळवंत आणि सागर यांनी बंडोपंत यांना मारहाण करायला सुरुवात केली, गळा दाबून त्यांना खाली पाडलं. तेवढ्यात सागरनं त्या ठिकाणचा एक लाकडी दांडा किंवा फळी जी आहे ती घेतली आणि बंडोपंत यांच्या डोक्यामध्ये मारलेली आहे. आता बा बाकी पण मंडळी होती, मग ती पण मंडळी काही या ठिकाणी आता वाद चालला. खरं तर हा वादाचा विषय नव्हताच मुळात, पण तरी यांच्यामध्ये वाद चालला होता. काही लोकांनी सोडवण्याचा प्रयत्न केला होता आणि याच्यामध्ये आता ते मारहाण झालेली होती, लाकडी दांडा लागलेला होता, यामुळे बंडोपंत जे आहेत ते खाली कोसळले होते, अत्यंत गंभीर जखमी झालेले होते. आणि त्याचवेळी मग काही लोकांनी बंडोपंत यांच्या नातेवाईकांकडे धाव घेतली, त्यांनाही बोलवलं होतं आणि मारहाण करून बळवंत आणि सागर हे दोघं तिथून निघून गेलेले होते. त्याच्यानंतर मग बंडोपंत यांना गावकरी आणि स्थानिक लोकांनी जवळच्या रुग्णालयामध्ये, प्राथमिक रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्यांच्यावरती प्राथमिक उपचार झाले, पण त्यांचा रक्तस्राव झालेला होता, जखम खोलवर झाली होती आणि त्यामुळे त्यांना सी पी आर रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी रेफर करण्यात आलं होतं. आता डोक्याला जबर मार लागला होता, त्यामुळे त्यांना अतिदक्षता विभागामध्ये I C यूमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. डॉक्टरांनी अथक प्रयत्न केले होते, पण तरीही शनिवारी संध्याकाळी पाचच्या दरम्यान बंडोपंत यांचा मृत्यू झालेला होता. आता दुसऱ्या दिवशी पोलिसांनी मग बंडोपंत यांच्या हत्येप्रकरणी संजय बापूसो तिमिले या यांनी त फिर्याद दाखल केली आणि त्यानंतर पन्नास वर्षीय बळवंत महादेव झांजगे आणि पस्तीस वर्षीय सागर सदाशिव झांजगे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या लाडक्या क्रिकेटरसाठी ही हत्या घडलेली होती. आता हे सर्व घडल्यावरती किती क्रिकेटर आपल्या या फॅन्ससाठी धावून आले होते, किती क्रिकेटच्या लीग किंवा कोणती लीग मदतीला धावून आली होती? ज्या लोकांना आपण कधी भेटलोच नाही, ज्यांना कधी अनुभवलं नाही, ज्यांची आपल्याला कधीही मदत झाली नाही, ज्यांचा आपल्याला काहीही फायदा झाला नाही, ज्यांचा आणि आपला काहीही संबंध नाही आहे, अशा लोकांसाठी ही हत्या झालेली होती. हे किती दुर्दैव आहे बघा. याच्यामध्ये एक हत्या झाली, दोन खुनी बनले होते, तीन परिवार या ठिकाणी बर्बाद झाले आणि तिकडं I P एलमध्ये ते खेळाडू करोडो रुपये कमवतात, क्रिकेटही खेळतात, जाहिराती पण मिळवतात, त्यानंतर गाड्या मिळवतात, बंगले मिळवतात, त्यानंतर त्यांच्याबरोबर आयटम बिटम सगळे अशा पद्धतीनं सगळं प्रसिद्धी मिळवतात. म्हणजे प्रचंड पैसा, धन दौलत सगळं सगळं ते मिळवतात आणि आपली लोकं यांच्यासाठी अशा पद्धतीनं एकमेकांना मारत बसतात. आता शेवटी कुणी कसं वागायचं आहे, कुणी कसं जगायचं आहे, कुणी कुणाचं फॅन व्हायचं आहे, कुणी कुणाचा पंखा व्हायचं आहे, कुणी कुणाचं ए सी व्हायचं आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आपलाही परिवार आहे, आपलंही घर आहे, आपलाही संसार आहे, याचाही विचार केला पाहिजे. आता या सगळ्यामधून आपल्याला धडा काय मिळतो? आता तरुणांना विनंती आहे की आयुष्यामध्ये कुणाचं फॅन बनून राहण्यापेक्षा जे डी एस डीची मंडळी आहेत, डी एस डीचे जे जे एस डी एसला म्हणजे आपल्या डी एस डीला जे लोकं फॉलो करतात त्यांच्यासाठी मी आवर्जून सांगत असतो की कुणाचे फॅन बनून राहण्यापेक्षा आपले फॅन लोकं तयार होतील अशा पद्धतीचं आपलं कर्तृत्व निर्माण करा. दुसरी गोष्ट, हे जे पुढारी असतात, हे जे सेलिब्रिटी असतात, हे पिक्चरमध्ये काम करणारे नाचा नाचे असतात किंवा हे खेळाडू वगैरे मंडळी असतात ना, तर ही मंडळी त्यांचं त्यांचं काम करत राहतात, त्यांचा त्यांचा पैसा मिळवत राहतात, त्यांचं त्यांचं सगळं मिळवत राहतात. यांच्यासाठी आपापसामध्ये भांडू नका. आणि आता निवडणुकांचं वातावरण चाललेलं आहे, हा पुढारी या पुढाऱ्याबद्दल काहीतरी बोलतो, तो पुढारी त्या पुढाऱ्याबद्दल काहीतरी बोलतो आणि रात्री शेवटी एकाच ग्लासामध्ये दारू पीत बसतात. यांनी त्याच्यामुळे आपण भांडायचं नाही, जेवढा फायदा असेल तेवढा फायदा घ्यायचा, पण वाद घालत बसायचं नाही. हा त्याचा कार्यकर्ता आणि तो त्याचा कार्यकर्ता. अरे ते पुढारी एकमेकांचे मित्र असतात आणि तुम्ही कशाला झक मारायला एकमेकांचा वाद घालता, एकमेकांशी भांडण करता. साध्याच साधी गोष्ट आहे, तरीसुद्धा काही लोकांच्या लक्षात येत नाही. असो, शेवटी ज्याचा हात मोडतो तो त्याच्या गळ्यामध्ये पडतो. पण माझी आपल्या डी एस डीचे जे काही तरुण मुलं असतील किंवा ज्यांच्या घरात तरुण असतील त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवा की बाबांनो, हे सगळे ज्याचा त्याचा फायदा आहे ते फायदा बघतात, तुम्हीसुद्धा तुमचा फायदा बघा, तरच काहीतरी करता येईल, नाहीतर मग आपलं आयुष्य असंच बर्बाद होत राहील. त्यानंतर तिसरी गोष्ट, दुसऱ्याला मुलगा झाला म्हणून आपण पेढे वाटण्यामध्ये अर्थ नाही. आपलं काय कर्तृत्व आहे ते बघायचं आणि तिथं आनंद साजरा करायचा, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि बघा, क्रिकेट मलाही आवडतं, तुम्हालाही आवडतं, सगळ्यांना आवडतं. क्रिकेट हा आनंदासाठी बघायचा असतो, पण खेळ कोणी हारतं कोणी जिंकतं, खेळ हे खिलाडू पद्धतीनं आपण ते वागायचं असतं. पण बऱ्याच वेळा जर माणूस सिरियस झालं त्याच्यामध्ये तर मात्र आपल्या आयुष्याचा खेळ व्हायला कमी होत नाही, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि पुन्हा एकदा आपले पाच लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून मी आभार मानतो. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.